बघा ज्यांच्या जत्रा राहिलं ते पाजरेवाडीला चला, नाही होत तर चला पाजरेवाडीला.
इंद्रा बैलाचे मालक सागावले स्टेज जवळ्या.
हा टेस्ट खाली करा.
पुन्हा गाड्या सुटल्या, मागून लक्ष द्या हो. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. शरद क्रमांक एक्कावन्न पळते आजच्या मैदानात. बघा कशी गती आहे कालू डॉनची उजवीना. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.